हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
जळगाव शहरातील दादावाडी जैन मंदिराजवळ दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास बॅग लिफ्टिंग झाल्याचे माननीय श्री बबन आव्हाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना माहिती भेटली. त्यांनी सदर घटनास्थळी I D B I बँकचे A T M जवळ फिर्यादीस भेटून त्यांना सविस्तर विचारपूस केली. मोटरसायकल क्रमांक M H nineteen E H double nine seven four वरील तीन अज्ञात इसमांनी फिर्यादीचे I twenty गाडीत बसलेल्या फिर्यादीच्या मुलाचे लक्ष विचलित करून गाडीतील बॅगमध्ये ठेवलेले एक लाख वीस हजार किमतीची बॅग गाडीतून चोरून नेल्याचा प्रकार समोर आलेले आहे. त्यावर माननीय श्री बबन आव्हाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी पो उप निरीक्षक दत्तात्रय पोटे, सफो रवी नरवाडे, विजयसिंग पाटील, संजय हिवरकर, अतुल वंजारी, पोह रमेश राजेश मेंढे, हरिलाल पाटील, विजय पाटील, ईश्वर पाटील, महेश सोमवंशी सर्वनेम स्थानिक शाखा जळगाव अशांना कडून तात्काळ मोटरसायकलवरील तीन अज्ञात इसमांचा शोध घेण्याबाबत आदेश दिले. त्यावरून सदर पथकाने तांत्रिक पद्धतीचे व बौद्धिक कौशल्याचा वापर करून मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे मोसा क्रमांक M H nineteen E H double nine seven four वरील तीन अज्ञात इसम हे भुसावळकडे गेल्याचे समजल्याने त्यांचा पाठलाग करीत असताना भुसावळ गावापासून बोदवडकडे जाणाऱ्या रोडने जात असताना सदरचे इसम हे मोसाने पुढे जात असत्या असल्याबाबतची तांत्रिक माहिती मिळाल्याने त्यांचा पाठलाग सुरू ठेवला. त्यावेळी मोढाळे गावाचे पुढे साधारण एक किलोमीटर अंतरावर कच्च्या रस्त्याने त्यांनी त्यांची मोसावर जात असताना वरील पथकाने त्यांना थांबण्याचा इशारा व आवाज दिला असता त्यांनी गाडी रस्त्यावर सोडून कपाशाच्या व मक्याच्या शेतामध्ये पळ घातला. चीफ एडिटर आसिफ तोडीसोबत मी अँकर सिमरन हेमंत तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.